गोंदिया जिल्ह्याच्या तिरोडा शहरात संविधान अमृत महोत्सवाच्या निमित्ताने आम्ही सावित्रीच्या लेकी, संविधान मैत्री संघ तसेच भारतीय बौद्ध महासभा तिरोडाच्या वतीने स्वराज्य प्रेरक राजमाता जिजाऊ, देशात प्रथम स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवणाऱ्या सावित्रीबाई फुले, सावित्रीबाईंच्या सोबत अध्यापनाचे महान कार्य करणाऱ्या फातिमा शेख, सावित्रीबाईंच्या पहिल्या विद्यार्थिनी मुक्ता साळवे यांचा संयुक्त जयंती महोत्सव साजरा करण्यात आला. विशेष म्हणजे राजमाता जिजाऊ, सावित्रीबाई फुले, फातिमा शेख व मुक्ता साळवे यांच्या वेशभूषेत महिला कार्यक्रमात उपस्थित झाल्या होत्या. कार्यक्रमाला न्यायपालिकेतील, पोलीस खात्यातील, शिक्षण व सामाजिक क्षेत्रातील नावलौकिक करणाऱ्या महिला कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होत्या.
तर आज दिनांक 11 जानेवारी 2025ला आम्ही सावित्रीच्या लेकी मंच तसंच भारतीय बौद्ध महासभा आणि संविधान मैत्री संघ यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी राजमाता जिजाऊ, सावित्रीबाई फुले, मुक्ता साळवे आणि फातिमा शेख यांच्या संयुक्त जयंती महोत्सवाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. तर सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीचं औचित्य साधून मी या ठिकाणी सांगू इच्छिते की सावित्रीच्या लेकी या मंचातर्फे आम्ही जे विविध उपक्रम साजरे करत असतो, याचा उद्देश एकच की महिलांनी एकत्र यावं आणि या सर्व कार्यक्रमामध्ये ज्या महापुरुषांनी आणि महान स्त्रियांनी जे जे कार्य केलेले आहेत त्या कार्याचा वसा घेऊन त्यांचे कार्य जनमानसापर्यंत पोहोचावं, हाच या सर्व संघटनांचा उद्देश या ठिकाणी आहे. आणि त्याचप्रकारे त्यांचे विचार जनमानसात पोहोचावे आणि त्याच्याद्वारे समाजामध्ये बदल घडून यावा आणि समाजातील जी मानसिकता आहे समाजातील लोकांची, त्याच्यामध्ये काहीतरी बदल घडून यावा, हा या कार्यक्रम घेण्यामागचा उद्देश आहे. आणि या कार्यक्रमाला मार्गदर्शक म्हणून संविधान मैत्री संघाचे तालुक्यामध्ये जे काम करत आहेत चुन्नीलाल भाऊ राऊत, नरेश सेंडे सर, तसेच भारतीय बौद्ध महासभाचे महासचिव, जिल्हा महासचिव देवानंदजी शहारे हे सर्व या कार्यक्रमाला मार्गदर्शक म्हणून लाभले. आणि या ठिकाणी विविध वक्त्यांच्या माध्यमाने आमच्या कार्यक्रमाला माननीय दिशा गेडाम मॅडम या प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेल्या होत्या. आणि त्याचप्रमाणे शरयूताई डहाट या सुद्धा प्रमुख वक्त्या होत्या. त्यांनी आपल्या मार्गदर्शनातून आमच्या महिलांना खूप असा मोलाचा संदेश दिला. आणि या कार्यक्रमाचा शेवट म्हणजे संविधान मैत्री संघ यांच्या मार्फत संविधान गौरव प्रतियोगिता परीक्षा जी झालेली होती, त्याच्यामध्ये ज्या मुलांनी भाग घेतला आणि जे प्रथम आले किंवा जे या परीक्षेमध्ये बसलेले आहेत त्यांना प्रोत्साहनपर बक्षिसं देऊन त्यांना प्रमाणपत्र देण्यात आलं आणि अशा प्रकारे या ठिकाणी कार्यक्रमाचा शेवट झालेला आहे.